नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ओवी जानकीला म्हणू लागते, सॉरी आई, मला माफ कर, परंतु मी पनिशमेंट डिझर्व करते. तर आता हे ऐकल्यानंतर जानकीचे अश्रू अनावर होतात. जानकी म्हणते, नाही ओवी बाळा, अगं स्वतःला असा त्रास करून नको घेऊस, कारण यामध्ये तुझी काहीही चूक नाही आहे. खरंच सांगू का, अगं एखादी गोष्ट जर हरवायची असेल तर तिला आपण नाही थांबवू शकत. हरवायची वस्तू हरवून गेली आहे, परंतु तू अशी माफी मागू नकोस. असं म्हणत आता जानकी ओवीला जवळ घेते. तर जानकी ओवीला म्हणू लागते, ओवी बाळा, खरंच आज मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे आणि तसंही अगं माझ्या आईची असणारी ती शेवटची आठवण होती, पण आता ती तर माझ्याकडून हरवली आहे. माझ्या आईची शेवटची आठवण माझ्यापासून दूर गेली आहे. ओवी बाळा, खरं सांगू का, तसंही सापडला असता तर आईचा फोटोच सापडला असता ना, आई कुठे सापडली असती. असं म्हणत जानकी खूप रडू लागते, कारण तिला तिच्या आईची खूप आठवण येत असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या नाटक करत म्हणते, सारंग अहो पाहिलं का, मला माझी आई सापडली आहे. सारंग म्हणतो, हो ना ऐश्वर्या, तुमचा आनंद मला दिसत आहे. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, मी खरंच खूप खुश आहे. कितीतरी वर्षानंतर माझी आई मला सापडली आहे. आई अगं तुला माहीत आहे का, तुझ्या आठवणींमध्ये मी किती झुरत होती. माझं अर्धं आयुष्य तुझ्या आठवणीत गेलंय गं. तर आता लताबाई म्हणतात, हो ना ऐश्वर्या बाळा, माझी बबडी, माझी ऐश्वर्या, अगं तुझीसुद्धा मला सारखी आठवण यायची. वाटायचं की माझ्या पोरीला जाऊन भेटायचं, परंतु बबडी मला खरंच माफ कर, मी तुला माझ्यापासून दूर केलं, कारण माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता. तर ऐश्वर्या नाटक करत म्हणते, हो आई, मलाही तुला हेच विचारायचं आहे, तुझ्या या बबडीला तू तुझ्यापासून दूर का केलंयस? तर आता लताबाई म्हणू लागतात, बबडी अगं माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण ज्यावेळी तुझा जन्म झाला त्यानंतर तुझे बाबा दुसऱ्या एका बाईसोबत निघून गेलेत आणि मग मात्र मी एकटी पडली, पूर्णपणे कोलमडून गेली. तुझी जबाबदारी, घराची जबाबदारी माझ्या एकटीवर होती, तुझी जबाबदारी माझ्या पदरात होती, परंतु हात मात्र रिकामी होते, हातात एक फुटकी कवडीही नव्हती. मग तुझा मी सांभाळ कसा केला असता? विचार केला की काय करू, माझ्या पोरीच्या कुठल्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाही, तिचे असे हाल मी नाही पाहू शकत आणि म्हणूनच शेवटी मी तुला पनवेलच्या आश्रमात ठेवलं. तर आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, मधुभाऊंकडे ना? तर लताबाई म्हणतात की हो, मी तुला पनवेलच्या मधुभाऊंच्या आश्रमातच ठेवलं. मी तिथे गेले आणि त्यानंतर माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी मधुभाऊंचा आश्रम पाहिलं आणि त्यावेळी विचार केला की माझ्या पोरीचे हाल होण्यापेक्षा, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापेक्षा तिच्यासाठी हीच जागा योग्य आहे आणि म्हणूनच मी तुला मधुभाऊंच्या हाती केलं आणि तिथून निघून गेले. खरं सांगू का बबडी, अगं तिथून जाताना माझा पाय निघत नव्हता. मला वाटत होतं की माझ्या बबडीला घेऊन जावं, परंतु काय करू सांग ना. अगं तुझं आयुष्य असं मला हलाखीचं काढायचं नव्हतं.
तुला माझ्यासोबत कुठे घेऊन जाणार होते हा विचार केला आणि नंतर माझ्या हातात असणारा फोटो मी फाडला आणि मधुभाऊंकडे दिला आणि म्हणाले की माझ्या बबडीकडे हा द्या. तर ऐश्वर्या म्हणते, हो आई, मला मधुभाऊंनी तो फोटो दिला, परंतु आई तुझी उणीव होतीच ना गं, मला वाटायचं माझी आई कधीतरी मला भेटायला येईल. तर आता लताबाई म्हणतात, हो मी एकदा आले होते. ऐश्वर्या म्हणते, खरंच आई? तर आता लताबाईंकडून सगळं काही सत्य ऐश्वर्या वदवून घेण्याचा प्रयत्न करते. तर लताबाई म्हणतात की हो, एकदा मी पनवेलला आले, तुला दुरूनच पाहिलं आणि तू खूप आनंदात होतीस आणि त्याचवेळी मनात विचार आला की माझ्या बबडीसाठी हीच जागा योग्य आहे आणि मग मी तिथून निघून गेले आणि परत मात्र कधीच माझ्या बबडीला मी बघायला आले नाही. अगं खूप दिवस मी आठवणींमध्ये झुरले तुझ्या, कधी कधी वाटायचं की आत्ता जावं आणि माझ्या पोरीला घेऊन यावं, परंतु हातात काहीच नव्हतं गं. तुला मी कसं लहानाचं मोठं केलं असतं आणि म्हणूनच मी घेऊन आले नाही. खरंच मला माफ कर गं पोरी, असं म्हणत लताबाई ऐश्वर्याची माफी मागत असतात. ऐश्वर्या म्हणते, आई अगं माफी नको मागूस, परंतु आज तू माझ्या आयुष्यात आली आहेस ना, आता मी खरंच भरून पावले आहे. मला आता कशाचीच उणीव नाही. अगं तुझीच तर फक्त मला उणीव होती. तर लताबाई म्हणतात, हो आता बबडी, अगं मी आता तुझ्यासोबत आहे. अगं नियतीचा खेळ बघ ना, शेवटी नियती मला तुझ्यापर्यंत घेऊन आलीच आणि मला माझी बबडी मिळाली. आता अख्ख्या जगाला मी ओरडून सांगेन मला माझी मुलगी मिळाली आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही. लताबाई म्हणतात, काय? तर ऐश्वर्या म्हणते, हो आई, अगं आपल्या नात्याचं सत्य कोणालाही कळायला नको. आई तू पाहतेस ना, अगं या घरात माझं राहणं मुश्किल झालं आहे, माझं जगणं मुश्किल केलं आहे, माझा संसार धोक्यात आहे आणि आता हा माझ्या धोक्यातील संसार वाचवण्यासाठी तूच मला मदत करशील ना? तर लताबाई म्हणतात, हो गं बाळा, तुझी आई परत आली आहे आणि आता तीच तुला मदत करणार आहे, अजिबात काळजी करू नकोस, असं म्हणत आता लताबाई ऐश्वर्याला आधार देतात. ऐश्वर्या म्हणते, आई तू माझी साथ देशील ना? तर लताबाई म्हणतात, हो गं माझ्या बबडी, अगं मी तुझ्यासोबतच आहे. तर त्यानंतर आता सारंग म्हणतो, सासूबाई. तर ऐश्वर्या सारंगकडे पाहते. तर लताबाई म्हणतात, काय? तर सारंग म्हणतो, हो ना, तुम्ही जर ऐश्वर्याच्या आई आहात तर माझ्या सासूबाईच आहात ना, थांबा मी तुम्हाला नमस्कार करतो, असं म्हणत आता सारंग त्यांना नमस्कार करायचं नाटक करतो. तर आता लताबाई म्हणतात, खरंच जावई बापू मला माफ करा, अहो मी तुम्हाला घालून पडून बोलले, माझे पाय चेपायला लावले, खरंच मला माफ करा. तर सारंग लताबाईंना म्हणतो, अहो सासूबाई माफी कशाला मागतायत, तुमचेच तर मी पाय आवळले आहेत आणि खरं तर सासूबाईंची सेवा करणं हेच माझं काम होतं आणि तसंही तुम्ही काळजी करू नका आणि हो तुम्ही तुमच्या बबडीला मदत कराल ना, अहो या घरात आमचं जीवन खरंच धोक्याचं आहे, हे रणदिवे आम्हाला कधीही घराबाहेर काढू शकतात आणि जर तुम्ही आता तुमच्या नात्याबद्दल सर्वांना सांगितलं तर पुन्हा एकदा मायलेकींची ताटातूट होईल, चालेल का तुम्हाला? लताबाई म्हणतात, नाही, माझ्या बबडीपासून आता मी दूर नाही जाऊ शकत. तर सारंग म्हणतो, तुम्हाला मग आता हे सत्य लपवावंच लागेल. तर ऐश्वर्या म्हणते, हो आई, अगं तू या घरामध्ये ऋषिकेश दादांची आई म्हणून आली आहेस ना, मग आता जर सत्य कळालं तर आपला हा डाव इथेच थांबेल. आपलं हे नाटक आपल्याला इथेच थांबवावं लागेल आणि मग आपल्याला सर्वजण घराबाहेर काढतील. तर लताबाई म्हणतात नाही, तसं मला होऊ द्यायचं नाही. तर ऐश्वर्या म्हणते हो ना आई, मग आता तुला हे नाटक कंटिन्यूच करावं लागेल. लताबाई म्हणतात हो गं, परंतु माझी पोटची पोर जर मला मिळाली असेल तर मी कोणाची आई म्हणून होऊ आणि कशाला कोणाला मी माझं मूल मानू, तू आहेस ना माझ्यासोबत. ऐश्वर्या म्हणते हो आई, मी आहे तुझ्यासोबत, परंतु आई थोड्या काळासाठी हे नाटक तर करावंच लागेल ना. असं म्हणत आता ऐश्वर्या लताबाईंना विनंती करू लागते. आता लताबाईसुद्धा ऐश्वर्याची साथ देण्यासाठी तयार होतात. ऐश्वर्या खुश होते आणि सारंगकडे पाहते. तर ऐश्वर्या लताबाईंचा विश्वास बसावा म्हणून नाटक करत म्हणते, आई अगं तुला माहीत नाहीये की आमच्या डोक्यावर किती कर्ज आहे. अगं हे नाटक जर इथेच थांबवलं तर आम्ही ते कर्ज नाही फेडू शकत आणि कर्ज फेडलं नाही तर माझ्याकडे जीव देण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही. मला आणि सारंगला स्वतःचा जीव संपवावा लागेल. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई म्हणतात काय बोलतेस तू ऐश्वर्या, हे असं काहीही होणार नाही. ऐश्वर्या म्हणते मग आई अगं तू जर माझी आई आहेस, हे जर सत्य कळालं आणि आपलं जर नाटक इथेच थांबलं तर माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. लताबाई म्हणतात नाही पोरी, अगं असं बोलू नकोस, मी माझ्या बबडीला काहीही होऊ देणार नाही. आता तुला काय हवंय ना ते मिळवण्यासाठी तुझी आई तुझ्यासोबत आहे. इतकी वर्ष मी तुझ्यासाठी काहीच केलं नाही, परंतु आता त्या सगळ्या गोष्टींची भरपाई मी करणार आहे. तुला वाटतंय ना की हे नाटक चालू ठेवावं, तर मी हे नाटक चालू ठेवायला तयार आहे. आता ऐश्वर्या खुश होते आणि लताबाईंना मिठी मारत म्हणते काय सांगतेस आई, अगं खरंच खरंच आई तू आलीस आणि मला सगळं काही मिळालं. अगं आता तुझ्यामुळे सगळं काही शक्य होणार आहे. असं म्हणत लताबाईला मिठी तर मारते आणि इकडे सारंगला टाळी देते. आता ऐश्वर्या आणि सारंगच्या सगळं काही प्लॅननुसार होत असतं आणि म्हणूनच सारंग आणि ऐश्वर्या या सगळ्यामुळे खूप खुश असतात. लताबाई मात्र यांच्या जाळ्यात अलगदपणे अडकलेले असतात. तर दुसरीकडे जानकीला तिच्या आईची खूप आठवण येत असते. आता जानकीला मधुभाऊंनी दिलेला फोटो आठवतो. जानकी मधुभाऊंना विचारत असते, मधुभाऊ हा तर खूप जुना फोटो आहे आणि या फोटोत असणारी मुलगी मीच आहे का? तर मधुभाऊ म्हणतात की हो जानकी बाळा, ही तूच आहेस. जानकी, तुझ्या आयुष्यातलं महत्त्वाचं सत्य मला तुला सांगायचं आहे. असं म्हणत मधुभाऊंनी जानकीला सांगितलेलं असतं की जानकी, एक बाई तुला आश्रमात माझ्या स्वाधीन करून निघून गेली. तर जानकी विचारते की मधुभाऊ ती बाई कोण होती? तर मधुभाऊ जानकीला म्हणतात मला असं वाटतंय की कदाचित ती तुझी आईच असावी. आणि आता आईची आठवण म्हणून असलेला जानकीचा तो फोटो जानकीकडून गहाळ झालेला असतो. जानकीला खूप वाईट वाटतं. आता जानकी अंधारातच या सगळ्याचा विचार करत असते. ती खूप रडत असते. तिला आईची आठवण येते.
आणि जानकी त्याच विचारात हरवून गेलेली असते. त्याचवेळी ऋषिकेश रूममध्ये येतो आणि पाहतो तर संपूर्ण अंधार असतो. ऋषिकेश लाईट लावतो. आता जानकी भानावर येते आणि स्वतःचे अश्रू पुसते. ऋषिकेश विचारतो, जानकी अगं काय झालंय, तू अशी अंधारात का उभीस? तर जानकी म्हणते काही नाही. ऋषिकेश पाहतो तर जानकीचे डोळे लाल झालेले असतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू रडतेस? जानकी म्हणते नाही हो ऋषिकेश, काही नाही झालंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला खरं सांग, काय झालंय नक्की? जानकी म्हणते, ऋषिकेश, माझ्या आयुष्यातली सर्वात अनमोल अशी असणारी माझी वस्तू म्हणजेच माझा लहानपणीचा फोटो माझ्याकडून हरवला आहे. ऋषिकेशला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो. ऋषिकेश विचारतो काय? तर जानकी म्हणते की हो ऋषिकेश, ती माझ्या आईची शेवटची आठवण होती. त्या फोटोमध्ये मला माझी आई दिसत नव्हती, परंतु तो फोटो पाहिल्यानंतर असंच वाटायचं की माझ्या आईचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि म्हणूनच तो फोटो खूप महत्त्वाचा होता. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी समजू शकतो, माझ्या हातात असणारी कडा ही माझ्या पार्वती आईची शेवटची आठवण आहे आणि ती ज्यावेळी आठवण माझ्यापासून दूर गेली होती त्यावेळी आपल्याला किती त्रास होतो हे मला चांगलंच माहीत आहे. परंतु जानकी तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत आणि आपण तो फोटो शोधू, नक्की काय घडलं होतं आणि तो फोटो कसा गहाळ झाला. तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे सगळं काही माझ्यामुळेच घडलं आहे, फोटो हरवण्यामागे माझीच चूक आहे. तर त्याचवेळी ओवी येते आणि म्हणते नाही बाबा, फोटो माझ्याकडून हरवला आहे, माझ्याकडून चूक झाली आहे. आता मात्र ऋषिकेशला काहीच कळत नाही. तर ऋषिकेश ओवीला म्हणतो, ओवी परंतु तू तुझ्या स्कूलचं काहीतरी कोलाज बनवत होतीस ना? तर ओवी म्हणते की हो, त्यासाठीच मी आईकडून तो फोटो घेतला होता, परंतु त्याचवेळी जोराचा वारा आला आणि तो फोटो उडून गेला. परंतु आई, खरंच मलाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे. आई, मी तुला तो फोटो नाही देऊ शकत आणि तो कुठे गेला तोही मला माहीत नाही, पण तो फोटो मी पाहिला होता आणि म्हणूनच मी एक तुझ्यासाठी स्केच बनवला आहे. असं म्हणत ओवी तिने बनवलेलं स्केच आता जानकीला दाखवते आणि म्हणू लागते, आई ही तू आहेस आणि ही तुझी आई. असं म्हणत आता तिने जानकीसाठी आईची आठवण म्हणून एक फोटो तयार केलेला असतो. आता ओवीचं हे बोलणं ऐकून आणि ओवीने तयार केलेला फोटो पाहून जानकीला भरून येतं. जानकी तो फोटो जवळ घेते आणि ऋषिकेशकडे पाहते. ऋषिकेश जानकीला आधार देतो. तर त्यानंतर ओवी म्हणते, आई अगं तुझी आई तुला लहानपणी सोडून गेली ना गं, परंतु आई अगं मी सुद्धा तुला किती त्रास देते, किती हट्टीपणा करते, तुला खूप त्रास देते, तुला खूप दमवते आणि तुलाही खूप माझ्यामुळे त्रास होतो ना, म्हणून आई तू सुद्धा मला अशी सोडून जाणार नाहीस ना. आता ओवीचं हे बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, नाही ओवी बाळा, तू असा विचार का करतेस, अगं तुला सोडून मी कधीच कुठेही जाणार नाही. असं म्हणत आता जानकी ओवीला जवळ घेते, मायेनेच तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, ओवी बाळा, असा विषय आणि असा विचार डोक्यात कधीच परत आणायचा नाही, तुझी आई तुला सोडून कुठेही जाणार नाही. तर त्यानंतर ऋषिकेशसुद्धा ओवीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि दोघंही आता ओवीला शांत करतात. ओवी पूर्णपणे घाबरून गेलेली असते, परंतु जानकी आणि ऋषिकेश तिला सावरण्याचा प्रयत्न करतात.
तर दुसरीकडे जानकी हॉलमध्ये बसलेली असते आणि म्हणू लागते, माझ्या आईची आठवण असणारा तो फोटो माझ्या हातून हरवला आहे. खरं तर मला असं वाट-, वाटत आहे की माझी आईच माझ्यापासून दूर केली आहे. आई मला माफ कर, अगं माझ्याकडून फोटो हरवला, पण तू मला सोडून कुठेही जाऊ नकोस. आणि त्याचवेळी आता लताबाई म्हणजेच जानकीची आई तिच्या समोर येते. संपूर्ण अंधारात त्या उभ्या असतात आणि जानकीला आवाज देत म्हणतात, जानकी बाळा. आता जानकी पाहते आणि विचारते, कोण आहात तुम्ही? तर लताबाई म्हणजे जानकीची आई म्हणू लागते, मी आहे बाळा तुझी आई. आता जानकी मोठ्यानेच म्हणते, आई? तर आता लताबाई म्हणतात की हो, मी तुझी आई, बाळा ये, मला तुला कुशीत घ्यायचं आहे. आता जानकी धावत पळत आईच्या दिशेने जात असते, परंतु त्याचवेळी जोराच्या विजा कडाडतात आणि जानकी तिथेच थांबते. जानकी पाहते तर तिची आई तिला कुठेच दिसत नाही. आता जानकी मोठ्यानेच आई अशी ओरडते आणि झोपेतूनच उठते. ऋषिकेश उठतो, जानकीला सावरतो आणि विचारतो, काय झाले जानकी? जानकी म्हणते, ऋषिकेश मला माझी आई दिसली, माझ्या समोर उभी होती, अंधारात होती, मी तिचा चेहरा पाहिला नाही, पण ती मला बोलवत होती, मी तिला भेटायला जाईन, परंतु त्याचवेळी विजा कडाडल्या आणि माझी आई कुठे निघून गेली. ऋषिकेश, माझी आई मला दिसलीच नाही. परंतु ऋषिकेश, इतक्या वर्षात पहिल्यांदाच माझ्या स्वप्नात माझी आई का बरं आली असावी? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तू दिवसभर त्या फोटोचा विचार करतेस ना, म्हणून हे घडलं असावं, एवढा विचार नको करूस जानकी. जानकी म्हणते, काय करू ऋषिकेश, माझ्या आईची आठवण माझ्याकडून हरवली आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी सगळं काही ठीक होईल, आता तू शांत झोप, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, लॅबमधून सॅम्पलसाठी माणूस येणार आहे. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला झोपी घालतो, तिच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवतो. जानकीची ही अवस्था ऋषिकेशलाही पाहवत नसते. तर दुसरीकडे आता लताबाई ऐश्वर्याकडे पाहत असतात. ऐश्वर्याकडून लताबाईंची काही नजर हटत नसते आणि त्याचवेळी सारंग येत विचारतो, अजून गेल्या नाहीत का? आता सारंग खुणावूनच ऐश्वर्याला विचारत असतो, परंतु ऐश्वर्या म्हणते की नाही. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो की या बाईला घालवा इथून. आता ऐश्वर्या लताबाईंना काही सांगणार. लताबाई म्हणतात, ऐश्वर्या माझी बबडी, अगं तुझे डोळे ना माझ्यासारखेच आहेत आणि तुझे कान. ऐश्वर्या म्हणते, आई अगं थांब, आता कान उघडे ठेवू नये, आता तू जा ना झोपायला, अगं तू खूप दमली असशील ना, आणि तसंही तू जर इथे असलीस आणि कोणी जर पाहिलं तर आपलं हे नाटक इथेच संपणार नाही का? तू आता प्लीज झोपण्यासाठी जा. तर सारंग म्हणतो, हो सासूबाई, ऐश्वर्या म्हणत आहे ते अगदी खरं आहे, तुम्ही आता निघून जा इथून, कारण जर कोणी बघितलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल. लताबाई म्हणतात, हो गं बबडी, परंतु कितीतरी दिवसानंतर, कित्येक वर्षानंतर मी तुला पाहते, मला डोळे भरून पाहून दे तरी. तर ऐश्वर्या म्हणते, आई अगं आता ही इमोशनल व्हायची वेळ नाही आहे, आपल्याला आता प्रॅक्टिकली सगळं काही करायचं आहे, आणि हो तू काळजी करू नकोस, मला माहीत आहे तुला मला पाहिल्यानंतर खूप आनंद झालाय. अगं मलाही झालाय, परंतु आता ही वेळ आहे का? तू जा बरं झोपण्यासाठी. लताबाई म्हणतात, परंतु आता हे नाटक आपण कसं करायचं आहे? कारण तू माझी मुलगी आहेस आणि ऋषिकेश माझा मुलगा आहे, हे कसं सिद्ध होईल? कारण उद्या लॅबवाले येतील आणि सॅम्पल घेतील त्यावेळी. तर ऐश्वर्या म्हणते, त्याची काळजी आई अजिबातच करू नको, कारण तेव्हा तर सॅम्पल मी माझंच देणार आहे, म्हणजे कसं सॅम्पल तर मॅच होणार आहे. लताबाई म्हणतात, हो गं माझी बबडी. तर आता लताबाई खूप बडबड करत असतात. ऐश्वर्या म्हणते, आई प्लीज जातेस का तू इथून? अगं मलाही जरा झोपू देत आणि खरंच तू खूप थकली असशील ना, मला खरंच तुझी खूप काळजी वाटत आहे. परंतु आई एक गोष्ट विसरू नकोस हा, आपण हे सगळं काही नाटक करतोय. आता तुला जानकीची सासू म्हणून वावरायचं आहे, त्या जानकीला धाकात ठेवायचं आहे, तिला धडा शिकवायचा आहे. लताबाई म्हणतात, हो ते तर मी करेनच हा. आता लताबाईंना कसंबसं सारंग आणि ऐश्वर्या रूमच्या बाहेर काढतात. आता लताबाई जाताच ऐश्वर्या आदळआपट करू लागते, म्हणू लागते, रु- सारंग तुम्हाला कळतंय का, माझ्या कानातून रक्त यायचं बाकी होतं. किती बडबड करते ही बाई, ही लताबाई किती बडबड करते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हो शांत व्हा, हळू बोला, कोणीतरी ऐकेल. ऐश्वर्या म्हणते, सारंग मला तरी असं वाटतंय की आगीतून बाहेर आलो आणि फोपाट्यात पडलो आहोत. तर आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो शांत व्हा, तुम्ही पाणी प्या. ऐश्वर्या म्हणते, मला पाणी नको आहे. सारंग म्हणतो, मग उद्याचं काय? उद्याचा विचार करावाच लागेल ना, कारण उद्या ऋषिकेश दादाचं सॅम्पल जर गेलं तर आपलं पितळ उघड पडेल. तर ऐश्वर्या म्हणते, नाही असं काहीही होणार नाही, कारण उद्या मी जसं सांगेन तसं तुम्हाला करायचं आहे. कारण जानकी सकाळी उठल्यानंतर केस धुवून गच्चीवर जाणार, केस वाळवल्यानंतर ती ते टॉवेल तिथे सुकत टाकेल आणि त्यावेळी जानकी तिथून निघून जातात. तुम्हाला तिथे जायचं आहे, हातात हँडग्लोव्ज घालून तुम्हाला त्या टॉवेलवर असणारे केस एका एनव्हलपमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याचप्रमाणे सारंगने ते केस घेतलेले असतात. तर आता ऐश्वर्या म्हणते, सारंग आता पुढे आपल्याला हे सॅम्पल त्या ठिकाणी ठेवायला हवं. तर सारंग म्हणतो, परंतु मला एक सांगा ऐश्वर्या, ऋषिकेश दादाच्या केसांच्या जागी आता जानकी वहिनीचे केस कसे ठेवायचे आहेत? तर आता ऐश्वर्या म्हणते, तेही सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी आता लॅबमधून माणसं येतील आणि मी माझं सॅम्पल अगोदरच इथे ठेवलं आहे, आल्यानंतर हे सॅम्पल द्यायचं आहे. आता हे बोलणं सारंगने ऐकलेलं असतं आणि त्याचवेळी ऐश्वर्या लताबाईंना म्हणते की हे सॅम्पल ऋषिकेशच्या खोलीमध्ये जाऊन अदलाबदल करायचं आहे. आणि आता लताबाई त्याचप्रमाणे सॅम्पलची अदलाबदल करतात. तर इकडे लॅबमधून माणूस घरी आलेला असतो आणि तो ऋषिकेशला म्हणतो की मी आता सॅम्पल घेण्यासाठी आलो आहे. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी माझं सॅम्पल घेऊन येतेस का जरा? तर जानकी म्हणते, नाही नको, आपण असं केलं तर, आपण आता इथेच दोघांचंही सॅम्पल घेतलं तर. तर लॅबमधून आलेली व्यक्ती लताबाई आणि ऋषिकेशचं तिथे ज सगळ्यांच्या समोरच सॅम्पल घेते आणि निघून जाते. इकडे सारंग मात्र घाबरून गेलेला असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आपला प्लॅन उद्ध्वस्त झालाय, आता तर आपण अडकणार, कारण आता रिपोर्ट सर्वांसमोर येणार. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी असं ऐनवेळी तू प्लॅन का चेंज केलास? तर जानकी म्हणू लागते, कारण सॅम्पल चेंज झालं होतं, सॅम्पल कोणीतरी बदललं होतं आणि ते मी पाहिलं आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. आता जानकीचा हा डाव ऐश्वर्याला कशाप्रकारे उद्ध्वस्त करेल, आता ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.